नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 जुलै 2025, वार शनिवार. पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून आपण सुरुवात करतो. मित्रांनो, आज फक्त पिकअपचा व्हिडिओ राहील. पिकअपमधील सरासरी बाजारभाव काय निघता येईल त्याचा आपण सरासरी अंदाज घेऊन टाकू. आज रविवार आहे मित्रांनो, हा कालचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं आज निलाव बंद राहत्या, तर याची दखल घ्या मित्रांनो. हा कालचा व्हिडिओ असून सरासरी पिकअपमधले फक्त आज पिकअपचा टाकू आपण. दररोज ट्रॅक्टर आणि पिकअपचा टाकायचो, तर आज पिकअपचा बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल फक्त ते 700 रुपये आली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोल्टी आहे, 700 रुपये. कुठली दादा गोल्टी आपली? हां, नांदुर्डी. किती? 1352. कुठला आहे कांदा? रवळचा कांदा आहे, 1352 रुपये. माऊली, काय भाव गेले? 1400. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, 1400 रुपये गेला. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे, कलर चांगला आहे. माऊली, किती गेले? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? माळसाकुऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर, 1300 रुपये. दादा, किती गेले हो? 1251. कुठला आहे कांदा? माळसाकुऱ्याचा आहे मित्रांनो, हा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, 1251 रुपये. काय गेली दादा गोल्टी?
601.
600 रुपये. कुठली गोल्टी?
शिंदे दिगर.
शिंदे दिगरीची गोल्टी. कांदे संपले काय अजून? आहे. काय हो गेले हो काका? 1225, 12.25 रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पिकअप मधला कांदा आहे. कुठला आहे कांदा?
पंचकेश्वर.
पचकेश्वर. गेली काका गोल्टी?
781.
हा?
781.
781 रुपये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. कुठली गोल्टी काका? तिसगाव बहादूर. काका, काय भाव गेले हो?
ये 1260 रुपये.
1260. कुठला आहे कांदा?
चांगली मुलाखत.
कांदा कुठला आहे?
बहादुरी.
तिसगाव बहादुरीचा. काय परिस्थिती काका आजच्या मार्केटची?
आजचे एकदम डाऊन काम आहे.
काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट?
काय आता काय करायचं या माणसाला आहे ना, काय सांगावं आता?
हा.
बोला, बोल ना, बोल बोल ना, काहीतरी बोल ना.
काहीतरी सांगा आता, ते म्हणते काय सांगा.
अरे एवढा लाल माल आहे, हं? काही भाव नाही निघाला.
नाही ना, पण कमी रेटचा पण व्हिडिओ काढायला पाहिजे.
1100 रुपये. हा, 1100 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
खडक माळेगाव.
पावली काय हो गेला? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? हा, पचकेश्वर. पुरा 13 झाला का? ठीक. 1300 रुपये. कुठला आहे कांदा? राजापूरचा कांदा आहे मित्रांनो, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस आहे. बोला ना काका, काय भाव गेले सांगा.
हे 1525.
1525 गेले का? 1525 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा आपला?
पंचकेश्वर, राजेंद्र लोखंडे.
राजेंद्र लोखंडे यांचा कांदा आहे मित्रांनो, 1525 रुपये गेला. क्वालिटी चांगली कांद्याची. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणे येलोरच आहे.
येलोरस दादा 1300 रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
देशमाने.
देशमाने. कोणता येवला? ठीक. क्वालिटी किती गेला हो? 1591 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर मधला आहे, छोट्या ट्रॅक्टर मधला. क्वालिटी चांगली, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे कांदा?
खेडगाव. खेडगाव.
खेडगाव. बियाणं कोणतं आहे काका?
येलोरा. येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. 1591, 1600ला 9 रुपये कमी. 1350 रुपये. कुठला आहे कांदा?
आंतरवेली.
आंतरवेलीचा कांदा आहे मित्रांनो, 1342 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे?
या ना कोणतं?
घरगुती. किती गेले हो काका? 1400 रुपये जाईल मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1400 रुपये. पिकअप मधला कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? हा तुम्ही याल ना आज काका? 1320 रुपये. कुठला आहे कांदा? 30. कुठला आहे कांदा? वडाळी नजीकचा कांदा आहे, 1330 रुपये. ठीक. दादा हा काय भाव गेलो? 1200. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे मित्रांनो, 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. ठीक. काका काय भाव गेला आपला? 1299, 1300 झालं जवळपास. गाव कोणतं आपलं? किती गेला? 1300. कुठला आहे कांदा? पालखेडचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1300 रुपये जायला. याच्या आधी काय भाव जायचा दादा? 1300-1400 रुपयेपर्यंत जायचं. ठीक आहे, चालेल. किती गेला माऊल्या? 1302 रुपये, 1302. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चांगला माल आहे आपण. 1302. गाव कोणता दादा?
1325. चांगली ठोकून हाणून राहिले म्हणा हो.
1325 रुपये.
मग चांगली ठोकली.
ठोकले. अरे कस काय?
मग मागच्या आपल्याला काय झालं होतं हा माल?
1325 गेला मित्रांनो हा कांदा. मागच्या हप्त्यात किती गेला होता?
1600 रुपये.
1600 रुपये गेला होता. काय आता अवघड समस्या झाली.
अवघड सध्या, चांगली अवघड परिस्थिती. काय शेतकरी मरण पाहू राहिले म्हणा.
हा ना, वाढायला पाहिजे मार्केट लवकरच द्यावं का अशी अपेक्षा करतो का वाढायला पाहिजे मार्केट.
मग वाढायला पाहिजे मला. हा ना.
ठीक. काय 1300 रुपये गेला, 1300 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1300.
1500.
1590 रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1590 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. याचं बियाणं सांगतील का आपल्याला?
नाही, बियाणं नाही सांगताना.
ठीक आहे. काय परिस्थिती आहे आजच्या मार्केटची? काय परिस्थिती वाटते?
आजची परिस्थिती डाऊनच आहे थोडी.
ठीक आहे, डाऊन आहे थोडी थोडी. चांगली मालाला थोडं बऱ्यापैकी जाऊ राहील, 1500 ते 1600 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला हो दादा? 1200. 1200 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे हा कांदा. 1200 रुपये. कुठला आहे कांदा? हा तो जो का काय भाव गेला तो?
1293.
1295 आहे ना? हो ठीक आहे. आणि हा किती गेला दादा?
12.
ठीक. दादा काय भाव गेला?
11 किती?
1151.
1151, 1150 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा?
बरोबर.
ठीक. काका, काय भाव गेलो?
1290.
1290 रुपये, 1300ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये थोडासा. कुठले कांदे? सिद्ध पिंपरी. दादा, किती गेले? काय भाव गेले? 1140 रुपये. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये मोठा थोडा मीडियम मिक्स कांद्यामध्ये. कुठला आहे कांदा? दात्याण्याचा कांदा आहे. ठीक. काय भाव गेला दादा?
1152.
1152 रुपये. कुठला आहे कांदा?
जिवळ्याचा.
जिवळ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1152 रुपये. कुठे आहे तुमची गाडी, कुठे?
हे काय?
बोला, काय परिस्थिती आहे आजची मार्केट सांगा.
मार्केट रिवर्स झालं काय दुसरं?
मार्केट रिवर्स झालं.
हा हा या काय परवडणार आहे?
परवडत का या भावात? परवडत आहे का या भावात?
हा खर्च तरी वसूल येतील का?
नाही होणार, बरोबर आहे.
मग हा
आणि किती काय रेट किती भेटायला पाहिजे तुम्हाला, काय वाटतं?
रेट काय आता 2000 भेटला तरी चालेल.
भेटायला पाहिजे.
मग पण काय भेटत नाही ना शेतकऱ्याच्या आशा तर आहे.
ठीक, बरोबर.
आशा काय पूर्ण व्हायना.
आशा पूर्ण होईना.
मग हे काय आता हे खर्च वसूल होणार नाही.
ठीक आहे, चालेल. बरोबर, चालेल चालेल, धन्यवाद.
हा हा
काय भाव गेले काका आपले?
1480.
1480 रुपये. कुठला आहे कांदा?
जिवळ्यात.
बियाणं कोणतं यायचं?
बियाणं येलोर आहे.
येलोराचं बियाणं. काय भाव गेले दादा?
1600 रुपये.
1600 गेला. कुठला आहे कांदा?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्दाचा कांदा आहे मित्रांनो. आजचा हायेस्ट 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. याचं बियाणं कोणतं आहे काका?
हा, बियाणं घरगुतीची.
बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणे. ठीक आहे. किती टक्के खराब व्हायला लागले आता कांदा?
काही नाही अजून खराब.
अजून नाही एवढं. ठीक, धन्यवाद. काय भाव गेले रे दादा?
हा 1005.
1005. कुठला आहे कांदा?
1075.
75. 1075 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो ॲव्हरेजमध्ये. गाव कोणतं?
वाडगाव.
बाटगाव. हा किती गेला दादा?
1151.
1151. कुठला आहे कांदा? चाचडगावचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. ठीक. किती गेली दादा गोल्टी? 580. ठीक. किती गेले माऊली? 680 गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 720 रुपये कमी. कुठली गोल्टी बोला बरं का, काय भाव गेले सांगा ना?
1401.
1401 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आता कांदा, कुठला आपला? रानवरचा. काय परिस्थिती आहे आज मार्केट सांगा?
मार्केट थोडं डाऊन
डाऊन आहे. किती डाऊन आहे तरी सरासरी?
तरी 300 रुपये डाऊन झालं.
300 पर्यंत डाऊन आहे मार्केट. याच्या आधी आणायचे का तुम्ही कांदे?
हो, आणाय 1700-1800.
काय भाव जायचे कांदे? 1700 ते 1800 रुपयेपर्यंत जायचे. ते कांदे 1400 रुपये जायला लागले. ठीक आहे. काय वाटतं, वाढेल का नाही मार्केट पुढं, काय वाटतं?
मार्केट शाश्वती आहे. बांगलादेशचे बॉर्डर चालू केली तर 100% हो व्हायला लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे.
व्हायला पाहिजे सरकारने त्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. किती गेले काका? 1170 रुपये. कुठला आहे दादा कांदा, कुठला आहे?
कांदा पिंपळाचा आहे.
पिंपळचा कांदा आहे, 1170 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
आमची व्हिडिओ घ्या जरा दोन्ही.
पाहिजे गावात.
मग बोला ना, आज सांगा ना काय तुमच्या मनात जे असेल ते बोला.
काय मनात काय म्हणा, असं मार्केट नाही ना कांद्याला. एवढा दिवस थांबू नये, पण अशी परिस्थिती आहे, पण इलाज नाही त्याला.
मग म्हणजे जेव्हा ताजे ताजे काढले तेव्हा पण तोच भाव.
त्यावेळेस मार्केट चांगलं होतं, त्यावेळेस दिलेला फायदा असता.
बरोबर आहे. आता 2-2.5 महिने ठेवून काही फायदा नाही.
नुकसान नाही होऊ ना, आज मार्केट नाही त्याला.
बरोबर आहे. सरासरी आता काय हो रेट पाहिजे होता?
तरी कमीत कमी 2000च्या पुढे मार्केट पाहिजे तरी पाहिजे होतं.
सरासरी 2000 तरी पाहिजे होते बघ, तेव्हा काहीतरी परवडला.
काहीतरी झालं तर हे काय काहीच नाही ना, भाडं तीन इलाज नाही त्याला आता.
बरोबर. मग होईल ना. 1601 रुपये गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1601 रुपये. कुठला आता कांदा आपला? खेडगावचा कांदा आहे. ठीक. ये बागामध्ये लागले होते का बागाच्यावर? 1640 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. 1640 रुपये.
जिते जिते.
कुठला आहे कांदा?
कन्नडहून आलो, संजय जिते.
कन्नड कुठं तालुका?
तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
कन्नड तालुका. ओके, एवढं लांबून आले?
देबेगावून आलो.
हा ना. आणि बियाणं कोणतं वापरेल आपण?
हा, हे बियाणं स्वरा समृद्धीचं.
स्वरा समृद्धी. आता कसं काय कांदे तिकडे किती टक्के खराब व्हायला सुरुवात झाली?
आमच्याकडे कांदे खराब नाही.
अजून खराब नाही, चांगले कांदे.
नाही, हा, चांगल्या दर्जाचं माल आहे.
ठीक आहे, ओके, चालेल चालेल. सगळं असंच माल आहे का आपलं?
सगळा असंच माल आहे.
किती किलोमीटर पडतं तुम्हाला तिकडून?
160.
160 किलोमीटर.
ट्रायल बेसवर आणलं.
पहिल्यांदा आले का?
हा,
चांगला भाव गेला इथं का सरासरी बरोबर गेला?
थोडा जादा जायला पाहिजे होता, 150 रुपये ना कमी गेला.
हा ना, ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव गेले आपले आज?
1450.
1450 रुपये गेले मित्राचे कांदे. क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती वाटते मार्केट?
मार्केट काय एक महिन्यापासून ते चालू आहे.
एक महिन्यापासून ते चालू आहे, त्यात काही बदलच नाही.
त्यात 2 हप्त्यापासून हाच माल चालू आहे, तोच जातो 14 14 14.5 14 14.5 तो जातोय.
उलट थोडं कमी होतं पण वाढत नाही. हा ना, ठीक आहे, चालेल चला.